हा पहा, एकदम मस्त कुरकुरीत भाजक्या पोह्यांचा चिवडा, एकदम अजिबात तेलकट न होणारा. चला तर मग चिवडा बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी काही मसाले घेतलेले आहे, त्यामध्ये दोन चमचे धणे घेतलेले आहे, एक चमचा जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे स्वादानुसार. त्याच्यानंतर आमचूर पावडर घेतलेली आहे, अगदी चटकदार मस्तपैकी चिवडा होण्यासाठी. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर मात्र तुम्ही इथे सायट्रिक ॲसिड घेतलं तरी चालेल. हळद घेतलेली आहे, तिखटपणाचा तिखट घेतलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे आणि बडीशेप घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये एकदम छान मस्तपैकी असे बारीक करून घ्यायचे आहे, एकदम सुंदर. आणि हा मसाला तुम्ही इतर कोणत्याही चिवड्यासाठी देखील वापरू शकता, एकदम सुंदर लागतो, एकदम छान असा चटकदार मस्त आणि तिखट पण लागतो एकदम छान. आता हे मिक्सरमधून छान मी ग्राइंड करून घेतले आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान असा मसाला तयार झालेला आहे, वास पण खूप सुंदर येत आहे. धने आणि त्याबरोबर आपण बडीशेप जी घातली त्याने खूप छान वास येतोय. इथं मी काही जिन्नस घेतलेले आहे, एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, एक वाटी डाळ्या घेतलेल्या आहे आणि खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, काही मिरच्या घेतलेल्या आहे, पिठी साखर घेतलेली आहे, तीळ घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी काही काजू बदाम आणि बेदाणे घेतलेले आहे. आणि जो आपला लसूण आहे तो एकदम असा छान मस्त भरपूर घेऊन अगदी बारीक बारीक कट केलेला आहे. यामध्ये मी काही मक्याचे पोहे देखील टाकणार आहेत आणि इथे भाजके पोहे घेतलेले आहे. हे अर्धा किलो आहे आपल्याला, बघा पाहू शकता तुम्ही. हे मी उन्हात काही वाळवलेले नाही आहे, पण मी हे नुसते असे तळून घेणार आहे. पण त्याच्या आधी आपल्याला हे जे भाजके पोहे आहे हे रेतीमध्ये वगैरे असे भाजलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे गाळून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये अगदी बारीक रेती पण निघते आणि बाकीचा काही काडी कचरा पण निघतो, त्याच्यामुळे एकदम स्वच्छ असं आपल्याला हा चाळून घ्यायचा आहे. आता इथे मी छान चाळून घेते, तुम्ही पाहू शकता. आता मोठ्या ह्याच्यात सुपामध्ये मी चाळून घेत आहे, कारण बघा एकदम छान असं मस्त चाळून घेतलेलं आहे. सगळी घाण आपली निघून गेलेली आहे. असा पाकडून पाकडून छान असा मस्त चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या दाताखाली असे बारीक बारीक खडे किंवा रेती येणार नाही, काळी कचरा येणार नाही, एकदम स्वच्छ झालेला आहे. चला तर आता इथे मी कढई घेतलेली आहे व कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे आहे हे तळून घ्यायचे आहे. अगदी शेंगदाणे टच टच असा आवाज येतो तोपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी हे शेंगदाणे छान असे खरपूस असे तळून घ्यायचे आहे. पहा एकदम छान मस्त आता हे झालेले आहे, ते मी हे काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम अगदी छान झालेले आहे तळून. आता मी हे काढून घेणार आहे. आता आपल्याला हे जे खोबऱ्याचे कापं आहेत ते देखील असे छान मस्तपैकी कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहे. जास्त कलर नाही बदलायचा, कारण त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते.
आता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे, भरपूर साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहे, लवंगी मिरच्या घेतलेल्या आहे. आता ह्या पण अगदी मस्तपैकी छान असा कडक अशा तळून घ्यायच्या आहे. कढीपत्ता देखील असा मस्त कडक होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे यांच्यातलं सगळं मॉइश्चर पण निघून जाईल. कारण आपलं जो चिवडा आहे हा एक ते दीड महिना छान असा टिकून राहण्यासाठी. आता इथे जे लसूण आहे ते लसूण देखील आपल्याला एकदम छान मस्तपैकी लालसर असे तळून घ्यायचे आहे. आता इथे मी द डाळ घेतलेली, डाळवं घेतलेलं आहे, ते देखील आता आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचं आहे. तसे हे भाजलेलेच आहे, पण अजून त्याला थोडंसं छान असं मस्त स्वाद येण्यासाठी आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे. बदाम देखील आता हे बदामाचे मी एका बदामाचे दोन दोन काप करून घेतलेले आहे, ते देखील आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. त्यानंतर काजूचे पण दोन दोन काप करून घेतलेले आहे, ते देखील आपल्याला तळून घ्यायचे. ऐच्छिक आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाका किंवा स्किप केलं तरी चालेल, पण छान लागतं हे. आता हे सगळे छान मस्त लालसर झाले, काढून घेत आहे मी. आता इथे मी काही बेदाणे घेतलेले आहे, ते पण असे मस्त छान असे तळून टम्म फुगतात, तर ते देखील आपल्याला छान मस्त तळून घ्यायचे आहे. ते काढल्यानंतर आता मी इथे एक चाळणी घेतलेली आहे व त्यामध्ये तीळ घालून ही मस्तपैकी अशा गरम तेलामध्ये छान अशी तळून घेतलेली आहे. डायरेक्ट तेलात नाही टाकलेली, कारण ती खूप बारीक असल्यामुळे ती लवकर मग आपल्या झारात येणार नाही. अशा पद्धतीने मी ही तळून घेतलेली आहे. तुमच्याकडे बारीक चाळणी असेल तर त्याने देखील तुम्ही तळू शकता. आता इथं मस्त गरम कडकडीत तेल आहे, त्याच्यामध्येच मी हे मक्याचे पोहे हे छान असे व्यवस्थित मस्त तळून घेणार आहे. पहा एकदम फुलेपर्यंत. तुम्हाला या जर टाकायचे नसतील तर स्किप केलं तरी चालेल, पण टाका, खूप खूप खूपच छान लागतो हा चिवडा. पहा आता हे सगळे मी काढून घेणार आहे. आणि हे जे भाजके पोहे आहे हे एका मी दुसऱ्या कढईमध्ये छान अशी चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये अगदी थोडे थोडे करून आपल्याला हे मस्त असे तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतर एकदम छान असे मस्त ते फुलतात आणि एकदम सुंदर असे कुरकुरीत लागतात. पहा, आणि आपल्याला एका ताटामध्ये एक स्टँड ठेवून त्याच्यावर चाळण ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये हे पोहे काढून घ्यायचे, जेणेकरून एक्सेस तेल जे असेल तर ते त्या ताटामध्ये असे निथळेल. बघा एकदम छान असे फुललेले आहे. अशा प्रकारे मी हे सगळेच्या सगळे पोहे तळून घेतले आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बघा. आणि याच्या खाली मी जाळी ठेवलेली आहे. बघा आता आपलं हे तेल याच्यामधून छान असं निथळून जाईल, म्हणजे तेल अजिबात तेलकट होत नाही, आपला हा चिवडा खूप सुंदर होतो. तर अशा प्रकारे हे सगळे पोहे बघा किती मस्त अगदी फुललेले आहे, एकदम छान. ते हे कुरकुरीत पण झालेले आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त. मी तुम्हाला दाखवते बोटाने अगदी हे प्रे हे करून पहा, एकदम छान अगदी कुरकुरीत झालेले आहे. आता इथे जे आपलं कढई आहे त्या कढईमध्ये अगदी थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि इथे थोडंसं तेल गरम आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आणि जो आपण मसाला वाटून घेतला होता मिक्सरच्या भांड्यात तो देखील आपल्याला यामध्ये टाकायचा आहे.
तेल अगदी थोडंसं गरम पाहिजे आणि गॅस बंद करायचा, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते जळणार नाही, करपणार नाही. आणि हे छान असं मस्त तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण तीळ देखील आपण तळून घेतलं होतं ते देखील या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप सुंदर, खूप छान होतो हा मसाला, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. बघा आता हे कढईतला पूर्ण मसाला हा आपल्या पोह्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये पण थोडेसे पोहे घालून जो मसाला कढईला लागला आहे तो देखील आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. खूप सुंदर वास येत आहे या मसाल्याचा, खूप छान येतो आहे. आणि त्यात आपण आमचूर पावडर पण टाकलेली आहे, त्याच्यामुळे एकदम आंबट आणि खूप सुंदरच लागणार आहे. खूप छान लागतो हा चिवडा. एकदा नक्की करून ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागतो. पहा, आणि आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्ण आपल्या जे पोहे आहेत त्या पोह्यांना पूर्ण लागला पाहिजे, हा मक्याच्या पोह्यांना आणि भाजक्याच्या पो भाजक्या पोह्यांना एकदम छान असा बघा आता हाताने एकदम छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जे काही बेदाणे जे तळून ठेवलेले होते मनुके ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. बघा आता हे व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे आपल्याला आणि ते देखील आपल्याला मिक्स करायचे आहे. बाकीचे इतर जिन्नस जे आपण तळून ठेवले होते, शेंगदाणे वगैरे सगळे, कढीपत्ता वगैरे, मिरच्या वगैरे, ते देखील या चिवड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पहा दिसायला पण किती छान दिसतोय, अगदी पाहता क्षणी खाण्याची इच्छा होते. पहा किती मस्त झालेला आहे. आता हे मिक्स होतंय तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आता दिवाळीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. तर आपला हा चिवडा देखील तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त, एकदम छान आणि कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आमचूरसाठी आपण आमचूर पावडर टाकली, आंबटपणा तो आलेला आहे आणि थोडासा गोडसरपणा पण पाहिजे म्हणून यामध्ये मी दोन चमचे पिठी साखर घालून घेत आहे. याने आंबट आणि गोड असं आणि तिखट असं खूप मिश्रण एकदम एकत्र आल्यामुळे हा चिवडा खूपच एकदम लज्जतदार आणि चटकदार लागतो आहे. आता हे सगळं मिश्रण सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे. पहा एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. चला तर मग धन्यवाद.